भरधाव कार थेट रेस्टॉरंटमध्ये घुसली, डावीकडील वळण चुकले, थेट रेस्टॉरंटमध्ये घुसली कार. इंदिरानगर येथील 100 फूट रस्त्यावर एक भीषण अपघात टळल्याची घटना घडली. भरधाव वेगात असलेल्या एका कारने दुभाजकावर उडी मारत थेट एका रेस्टॉरंटच्या भिंतीला धडक दिली. ही संपूर्ण घटना रात्री सुमारे 11 वाजून 35 मिनिटांच्या सुमारास घडली असून परिसरातील CCTV कॅमेऱ्यांमध्ये ती कैद झाली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार स्कोडा कंपनीची कार 42 वर्षीय डेरिक टोनी चालवत होता. तो 18व्या मेन रोडवरून 100 फूट रस्त्याकडे जात असताना अत्यंत वेगाने वाहन चालवत होता. अपघाताच्या वेळी तो मद्यधुंद अवस्थेत असल्याचे प्राथमिक तपासात निष्पन्न झाले आहे. टोनीला डावीकडील वळण योग्यरित्या घेता न आल्याने त्याने कार थेट दुभाजकावर चढवली. यावेळी त्याच्या कारने एका दुचाकीला धडक दिली आणि त्यानंतर ती थेट बार्बेक्यू नेशन रेस्टॉरंटच्या आत घुसली. या धडकेत रेस्टॉरंटच्या भिंतीचे मोठे नुकसान झाले. अपघाताच्या वेळी रेस्टॉरंटमध्ये जेवण करून बाहेर आलेल्या लोकांचा एक गट हॉटेलबाहेर उभा होता. सुमारे 10 सेकंदाच्या CCTV व्हिडिओमध्ये कार भरधाव वेगाने येताना दुभाजकावरून उडी मारताना पादचाऱ्यांना थोडक्यात चुकवत रेस्टॉरंटच्या भिंतीला धडकताना स्पष्टपणे दिसत आहे. या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नसल्याने मोठा अनर्थ टळला. रेस्टॉरंट बाहेर उभा असलेल्या लोकांचा गट सुदैवाने बचावला, तर दुचाकीस्वाराला किरकोळ दुखापत झाली आहे. जाबीर अहमद असे त्याचे नाव असून त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. या प्रकरणी तक्रार दाखल करण्यात आली असून जीवन भीमानगर वाहतूक पोलीस ठाण्याच्या हद्दीत गुन्हा नोंदविण्यात आला आहे. पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Indiranagar.